शहीद अंशुमन सिंग यांच्या आईवडिलांचे अंशुमन सिंग यांच्या पत्नीवर गंभीर आरोप पाहूया. मुलगा शहीद झाला आणि सुनबाई कीर्तिचक्रासह सर्व काही घेऊन माहेरी निघून गेली, असा आरोप हुतात्मा कॅप्टन अंशुमन सिंग यांच्या मातोश्रींनी केला आहे. अतुलनीय शौर्याबद्दल कॅप्टन अंशुमन सिंग यांना पुरस्कार देण्यात आला होता. कॅप्टन अंशुमन सिंग यांनी गेल्या वर्षी जुलै महिन्याच्या एका भीषण आगीतून काही जणांची सुटका करण्यात आली. यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पाच जुलै रोजी शहीद कॅप्टन अंशुमन सिंग यांना कीर्तिचक्राने मरणोत्तर सन्मानित करण्यात आले. अंशुमन सिंग यांच्या पत्नी यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. आता अंशुमन यांच्या आईवडिलांनी सुनेवर गंभीर आरोप केले आहेत. मुलगा शहीद झाला, पण आम्हाला काहीही मिळाले नाही. सुनेचे सन्मान आणि जे रक्कम होती ते दोन्ही काढून घेतले व ती माहेरी निघून गेली. आमचा मुलगाही गेला आणि आता सूनही निघून गेली, अशा भावना अंशुमन सिंग यांच्या आईवडिलांनी व्यक्त केल्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला या आरोपाबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा.